दानम्मा देवी वीरभद्रेश्वर मंदिर समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी कार्तिक अमावस्या प्रित्यर्थ भव्य व दिव्य मंदिराच्या वतीने दीपोत्सवाचा कार्यक्रम साजरा केला जातो. 20/11/2025 रोजी पहाटे ब्राह्मी मुहूर्तामध्ये श्रीदेवीस मूर्तीस रुद्राभिषेक व 6 ते 8पर्यंत देवीस पंचपल्लवाभिषेक, महा अलंकार पूजा व 9 वाजता 8:30 ते 9 वाजता भक्तगणांच्या उपस्थित महामंगलारती होतो आणि 9 ते 12 वाजेपर्यंत चंडी हवन आणि कुंकुमार्चना, ललिता सहस्रनाम होऊन मंदिराचे संस्थापक श्रीमद शिवशरणा पाटील बिराजदार यांच्या वतीने महामंगळ आरती होतो व पूर्णाहुती होतो. तसेच दिवसभर सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसादाचा वाटप होतो आणि संध्याकाळी 4 ते 9 10 वाजेपर्यंत बी हेमंत कुमार यांचे संगीत कार्यक्रम होतो आणि 6 वाजता श्री षडस्थल ब्रह्मे 108 शिवशंकर शिवाचार्य महास्वामीजी तोळनूर व षडस्थल ब्रह्मे 108 गुरुपादेश्वर शिवाचार्य महास्वामीजी हत्तळी यांच्या सान्निध्यामध्ये व मंदिराचे संस्थापक शिवशरणा पाटील बिराजदार व मंदिरचे अध्यक्ष सिद्धेश्वर पाटील व सचिव सिद्धय्या स्वामी, श्यामण्णा दुरी, शिवराय बुक्कानोरे, लकाप शेट्टी व रामलिंग चिंचोळकर आणि आमणे सर आणि भांजे सर आणि पाटील सर आणि मल्लय्या हिरेमठ यांच्या उपस्थितीमध्ये भव्य व दिव्य दीपोत्सवाचा कार्यक्रम आरंभ होतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपतो.
त्यानिमित्त 20 तारखेला दीपोत्सव समारंभ आयोजित केलेला आहे. यंदा 23वां वर्ष आहे. न भूतो न भविष्याती अशा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. म्हणून माझ्या सर्व सोलापूरकर भक्तांना आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. पूजा अर्चा सगळं आयोजित कार्यक्रम आहे, त्याचा लाभ त्यांनी सगळ्यांनी घ्यावं आणि प्रसाद घेऊन पुनीत व्हावं, सर्व संकट दूर व्हावं हीच आम्ही या ठिकाणी मागणी केली. सगळ्यांनी उपस्थित राहावी ही नम्राची विनंती. धन्यवाद.